Pink Petal Curious Kids pre primary C B S E pattern. बनवा सर्वोत्तम भविष्य तुमच्या मुलांसाठी. वर्ष दोन हजार पंचवीस सव्वीस साठी प्रवेश प्रक्रिया सुरू. Pre primary, nursery, L K G, U K G आणि academy class first to fourth. आमची वैशिष्ट्ये: सुधारित कौशल्य, दर्जेदार शिक्षण, परस्पर संवादी वातावरण, सुधारित ग्रेड, पूर्वतयारी मंथन परीक्षा आणि ऑलिम्पियाड परीक्षा, पालक उपक्रम, स्पर्धा घेणे, मैदानी खेळ, मजेदार उपक्रम. प्रवेशासाठी संपर्क मिस जुलेखा सय्यद, मोबाईल नंबर शहात्तर वीस एकोणपन्नास एकोणचाळीस एकोणीस, चौऱ्याऐंशी शेहेचाळीस झिरो नऊ एकोणचाळीस एकोणीस. Pink Petal Curious Kids pre primary C B S E pattern, Swami Samarth residency, Samarth मंदिरा पाठीमागे, स्वामी समर्थ नगर, Karjat.
कर्तव्यदक्ष असे नगराध्यक्ष रोहिणीताई सचिन भैया घुले पाटील, त्याचप्रमाणे तडफदार असे उपनगराध्यक्ष संतोष आप्पा मेहत्रे या ठिकाणी त्यांचा आपण सत्कार ज्येष्ठ नागरिक महासंघातर्फे व वृद्ध शेतमजूर यांच्यातर्फे सत्कार आयोजित केलेला आहे. त्याचप्रमाणे आपल्या नगरचे यशवंत सेनेचे अहिल्यानगर शहराचे अध्यक्ष गाडकर साहेब ते या ठिकाणी ते सन्मानपत्र व काही ट्रॉफी भेट देण्यासाठी इथं आलेले आहेत. आज या नगरपंचायतीच्या बदलामुळे चांगल्या प्रकारे या गावाचा, कर्जत शहराचा विकास होण्याचे प्रयत्न चालू आहेत, कामं चालू आहेत. चांगल्या प्रकारे पाण्याचं पाण्याचा बी प्रश्न मिटलेला आहे. आणि त्यांना एक विनंती माझी की आम्ही तुम्हाला ज्येष्ठ नागरिक संघासाठी एखादी जागा मिळावी म्हणून आपल्याला पत्र दिलेलं आहे, तहसीलदाराला दिलेलं आहे, प्रांतला दिलेलं आहे. तर तेवढा एक आमचं जागेचा एक प्रश्न मिटवावा. त्याचप्रमाणे काही ओपन स्पेस असतील तर त्या ठिकाणी विरंगुळा म्हणून ज्येष्ठ नागरिक संघाला बसण्यासाठी, रात्रीचं बसण्यासाठी किंवा दिवसभर बसण्यासाठी शेड करून त्या ठिकाणी आम्हाला एक जागा उपलब्ध करून द्यावी अशी मी त्यांना विनंती करतो आणि थांबतो.
येते दादा पाटील आपल्या तालुक्याचे अध्यक्ष आहेत आणि मी जिल्हा अध्यक्ष आहे ज्येष्ठ नागरिक संघाचा, आणि आमचे जराट पाटील, सय्यद भाई काटे अशी आमचे सर्व जे टीम आहे त्याच्यात सगळ्यांनी कोणी सगळे ज्येष्ठ नागरिक आणि सगळे अध्यक्ष, मी काही एकटा काम करू शकत नाही, तुमच्याच मुळे मी हे काम करतोय.
सगळ्याच
आज तुमच्या मी तुम्हाला फोन केल्यावर तुम्ही हजारोच्या लोक हजारोच्या संख्येने तुम्ही हजर राहता, हेच माझं मोठं भाग्य आहे. ना मी काही कमी नाही.
मी हेच कमी की ज्येष्ठ नागरिकाच्या माझ्या गेल्या पंचेचाळीस वर्षापासून मी ज्येष्ठ नागरिक, विधवा, परित्यक्ता, अपंग ह्या लोकांचं काम करण्यासाठी मी काम करतो. आणि मला जराट साहेब हे आपले नगरचे अध्यक्ष आहेत यशवंत सेनेचे, त्यांनी आज सांगितलं की बाबा तुमचा कार्यक्रम आहे तर मी ट्रॅफा तुमचे काही लोकांना निवडक लोकांना दहा बारा टाप टॅपा देतो, पण ती चार पाच लोकांचेच अर्ज खोटे गेल्यामुळे ते झाले, बाकीचे राहिले ते परत देणार आहे असं ते. आणि त्याच्यामुळे आम्ही सांगितलं की बाबा आम्हाला इतका आनंद झाला की आमच्या घुलेताई, सचिन भैया यांच्या मंडळी घुलेताई आणि आमचे घुले हा हा आमच्या स्वतःच्याच वार्डातल्या आम्ही त्यांच्याच पाठीमागं पहिल्यापासून बी आहे आणि आता बी ठामपणे सांगतो की आम्ही त्यांच्याच पाठीमागे, ते कुठे गेले तरी आम्ही त्यांच्याच मागे राहणार आहे. परंतु आमची प्रत्येक वेळेस आम्हाला मदत करणारे आमचे उपनगराध्यक्ष मेत्रे साहेब यांच्याकडे मी ज्या ज्या वेळी गेले त्यांनी मला बरेच वेळा मदत केलेली आहे आणि त्यांच्यासाठी आम्ही सर्व या ही जी बॉडी आहे ह्यांच्या बॉडीच्या पाठीमागे राहणार आहे. परंतु आमच्या गेल्या चाळीस वर्षापासून ज्या मागण्या आहेत ग्रामपंचायतमध्ये आम्ही दिले होते अर्ज, आम्हाला जागा मिळावा, नगरपंचायतमध्ये दिलेले आहेत आणि बरेच वेळा दिलेले आहेत आणि आता मोर्चाचं निवेदन आपण दिलेलं आहे नगरपंचायतला, तर त्याच्यामध्ये सुद्धा आहे की विरगुळ केंद्राला जागा द्यावा. कर्जत गावामध्ये काय जागा नाही तर विरगुळ केंद्रासाठी शासनाच्या नियमाप्रमाणे आम्हाला जागेची काम आमचं झालं पाहिजे. त्यावेळेस आमचे लोक आता आज आमचे खाली लोक बसले, खुर्च्या नाही, मोडक्या खुर्च्या आहे आणि आमचं मोडकंच काम आहे, परंतु हजारोच्या एक हाकेमुळे हजारो लोक काय येतात ह्याचा विचार लोकांनी करावा आणि आमचा आमच्या संघटनेचा उद्धार झाला पाहिजे, हीच आमच्या ध्यानात आहे. आता आम्ही शेवटपर्यंत थोडं वार्डातले आम्ही प्रत्येक वेळेस त्यांच्या खांद्याला खांदा लावून काम करतो आणि आता सुद्धा त्यांनी कसल्याही प्रकारची आशा बाळगायची नाही, आम्ही त्यांच्याच पाठीमागे आहे. तसं काही नाही, ते कुठं कोणत्या पक्षात गेले तरी आम्ही त्यांच्या संघ आहे, ही मी आत्ता ग्वाही देतो. आणि आमच्या राहिलेले काम आता आम्हाला एक पाण्याचा, आमचे ज्येष्ठ लोक आले ते तर आम्ही पाण्याची मागणी केली होती आमदार साहेबांना, ते आले होते, जागा म्हणजे सर्व झालं, पण काय झालं काय माहिती, नाही झालं. पाण्याचा प्लॅन देतो म्हणले तर ती पाण्याचा प्लॅन इथं ज्येष्ठ नागरिकासाठी मिळावा आणि ते जागेचं व्यवस्थित मागच्या आमदार की आमच्या आमचे घुले पाटील हे आमचं काम करतात, म्हणून आम्ही आज आम्हाला इतका आनंद झाला.
कोणत्या आमदार?
तालुक्यात नाही जिल्ह्यात सुद्धा बसला. आता जिल्ह्यात आम्ही सांगतोय की आम्ही आमचं नगरपंचायत आता चांगली चालणार आहे, पद्धतशीर होणार आहे, बस एवढंच मी सांगून हे करतो. किती गर्दी रोज होती, एक बाई मेली कागद गोळा करत होता, मायजळगावची बाई मेली तर असं एक व्हा, आम्ही कुठं सांगितलं नाही, कुठे बोबाटा करता, कागद गोळा करता, झटका आला त्या बाई मेली.
मग इतकी परिस्थिती आमची. आणि उपनगराध्यक्ष आणि सर्व बॉडी आपल्याला आनंद झाला असेल सगळ्याला गावातल्या लोकांना की बाबा आपलीच माणसं आज काम करणार आहे, आपण जेव्हा सांगू तेव्हा हे करणार आहेत. मग आपण आपली गाराणं त्यांच्या पुढं मांडलेलं आहे, आता पुढं आपण तर आहेच त्यांच्या संगच आणि शेवट बी राहणार आहे. तर ह्याच्यासाठी आपण सर्वांनी विचार करायचा आणि जे काम असतील ते आपले विनामूल्य झाले पाहिजे, हे आपली इच्छा आहे. म्हणून आज हा कार्यक्रम ठेवला.
तसं पाहिलं, ज्येष्ठ नागरिक संघटना ही कोणाला माहीत पण नव्हती. शब्बीरभाईच्या माध्यमामधून ते कर्जत शहरामध्ये सुरुवातीला मला वाटतं सत्त्याण्णव अठ्ठ्याण्णव सालीचा विषय असेल. शब्बीरभाई, तुम्ही एक छोटासा मोर्चा होता, त्या मोर्चाला मला बोलवलं होतं आणि मी त्या मोर्चाला उपस्थित राहिलो होतो. आज एक आपल्यात नाही आहेत, मला आठवतं अजून, काळोखी दादा पण होते पेट्रोल पंपावाले, ते कैलासवासी झाले आता. म्हणजे तेव्हापासून तर माझ्या देखील काम चालू आहे शब्बीरभाईंचं आणि काम इतकं चांगलं चाललंय की ह्या थकलेल्या माणसांना मदत करणं किंवा यांच्यासाठी शासकीय योजना मिळवून देणं हे सगळ्यात मोठं शब्बीरभाई काम आहे. आणि ह्या सगळ्यांच्या पुण्याईमुळेच तुम्ही मध्यंतरी वाचला शब्बीरभाई, हे विसरून सुद्धा चालणार नाही. हे सगळ्यांचे आशीर्वाद होते. एवढी मोठी बायपास शस्त्रक्रिया होऊन सुद्धा शब्बीरभाई न थांबता पुन्हा जोमाने तितकेच कामाला लागलेत. म्हणजे शब्बीरभाईंचं हे विशेष मानावं लागेल. आणि काय त्या माणसाकडे तसं पाहिलं तर विचार करा, राहायला घर आहे तोडकं मोडकं तेवढंच, बाकी काहीच नाही. म्हणजे काय खरी परिस्थिती नाही. म्हणजे किती मनापासून शब्बीरभाई काम करतात. म्हणजे आम्ही तर नगरपंचायतच्या माध्यमा माध्यमामधून कुठलाही वयस्कर माणूस असू द्या, मग त्यांना हयातीचा दाखला लागतो, बरोबर ना? हयातीचा दाखला तुम्हाला दरवर्षीच गोळा करावा लागतो. मला वाटतं कधी न थांबता आम्ही द्यायला सांगतो, कधी एक रुपया कोणाला घ्या म्हणत नाही दाखल्याचा. म्हणजे ह्या ज्या गोष्टी नगरपंचायतच्या माध्यमातून आहेत, माग पाठीमागच्या काळात काय झालं असेल तो विषय वेगळा आहे, पण इथून पुढं कुठल्याही परिस्थितीत नगरपंचायतला ज्येष्ठ नागरिकाचा कुठलाही एक रुपया न देता त्यांचं काम निश्चित आम्ही करून देऊ, ही ग्वाही या ठिकाणी मी तुम्हाला देतो. त्याचं कारण असं आहे की घुले परिवार पण दोन रुपयाच्या मागे पळणारा नाही, आमचा मित्र परिवार पण दोन रुपयाच्या मागे पळणारा नाही. त्याच्यामुळे आम्हाला पैसे घ्यायचं काही कारणच नाही पडेल. आता तर पैसे घ्यायचे असते तर आता आम्हाला दोन दोन कोटीचे ऑफर होते. काही नको बाबा म्हणलं, आम्हाला हाच भरपूर आहे, आम्हाला दोन टाइम जेवायला मिळालं, छान फिरायला मिळालं, गावात लोकांची कामं करायला मिळाली, ह्याच्यापेक्षा मोठं काय असतं.
जागेच्या बाबतीमध्ये पाटील सर असतील, भाई असतील, खरोखर अडचण आहे. नगरपंचायतला ती जागा देण्याचा अधिकार नाही. त्याचं कारण एक आहे, ह्या जागा ज्या आहेत ह्या शासकीय आहेत. नगरपंचायतला जागा कधी देता येते? जर ती नगरपंचायतचं गावठाण असेल तर ती जागा देता येते, अन्यथा नगरपंचायतला फक्त तुम्हाला ही जागा तुम्ही सुचवली समजा, मग इथे इथं असा असा ऑफिस मोकळं आहे, त्याची आम्ही डागडुजी करतो, ती आम्हाला द्यायला सांगा. ते नगरपंचायतच्या माध्यमातून आम्ही तुम्हाला प्रयत्न करून ती मिळवून द्यायचा प्रयत्न करू, असं काय अडचण नाही. ते बरोबर शोधून काढते आणि ती जर तो उपलब्ध करून आम्हाला निश्चित देता येत असेल तर आमचा नकार भाई अजिबात नाही. आम्ही शंभर टक्के अध्यक्ष मॅडम बरोबर ना, शंभर टक्के तुमची परवानगी घ्यावं लागेल. शेवटी सायन त्यांची पण लागते, माझी पण लागते.
पंधरा
तर शंभर टक्के आम्ही तुम्हा सर्वांचेच तुम्हा सर्वांचे अगदी मनापासून या ठिकाणी आभार मानतो आणि थांबतो.
ऐका ना.
धन्यवाद.
ज्येष्ठ नागरिक संघटनेच्या वतीनं व वृद्ध भूमिहीन संघटनेच्या वतीनं माझी नगराध्यक्षपदी निवड झाल्याबद्दल व आप्पांची उपनगराध्यक्षपदी निवड झाल्याबद्दल तुम्ही खूप चांगल्या प्रकारे आमचा या ठिकाणी सत्कार केला, त्याबद्दल मी शब्बीरभाईंचे, दादा काकांचे आणि जाडकर साहेबांचे तसेच तुम्ही सर्वच माझ्या माता आई वडिलांप्रमाणेच आहात तुम्ही माता भगिनी, त्यांचे देखील मी मनापासून आभार व्यक्त करते. आणि शब्बीरभाई म्हणले की गरीब आम्ही गरीब तर तुम्ही गरीब नाही तर सगळ्यात श्रीमंत तुम्हीच आहात, कारण की तुम्ही आशीर्वाद दिला आणि तोच आशीर्वाद सत्यात उतरतोच असं मला मला याची प्रचिती आहे. आणि तुम्ही जे काम सांगितले ते नगरपंचायतच्या माध्यमातून आप्पांनी जे सांगितले तेच आम्ही सर्वांच्या मताने चर्चा करून काय निर्णय तो घेऊ आणि लवकरच तुम्हाला काय आमच्या सभेत चर्चा झाले ते सांगू. तसेच फिल्टर प्लॅनचं तुम्ही म्हणलात तर ते देखील आपण शिंदे साहेबांच्या माध्यमातून ते करू. आणि मला आता यातील बऱ्याच महिला येतात की सही करायला की कुणी पाठवलं म्हणलं तर तुमचं नाव अगोदर घेतात की यांनी पाठवलं, म्हणजे तुम्ही सर्वांचंच त्यांचं काही काम असो, रात्री असो दिवसा असो, त्यांच्यासाठी तुम्ही धडपड करतात. खूप चांगलं वाटतं की कुठला कुठला बी विषय असेल तर तुम्ही अगोदर पुढे असा, दादा काका असेल म्हणजे सगळ्यांना घेऊन त्यांचे घरचे मुलं देखील त्यांचं काम नाही करत, पण तुम्ही त्या त्या ठिकाणी त्यांचे सगळं बनवून काम करतात. आणि नक्कीच आप्पाने सांगितल्यावर आणि आम्ही पुन्हा एकदा त्यावर चर्चा करू. आणि तुम्ही आम्हाला या ठिकाणी बोलवलं त्याबद्दल मी सर्वच संघटनेचे मनापासून आभार व्यक्त करते व थांबते. धन्यवाद.
देऊन टाकून कार्यक्रमाला येऊन टाकू. ज्येष्ठ नागरिक संघटनेचे त्यांनी त्यांच्या व्यथा मांडलेल्या आहेत.
त्या व्यथा नगराध्यक्ष ताई, उपनगर नगराध्यक्ष सक्षम आहेत आणि तो प्रश्न मार्गी लागल आणि लागावा अशी माझी अपेक्षा आहे. त्याचप्रमाणे आमची जय मल्हार शैक्षणिक आणि बहुउद्देशीय सामाजिक संस्था केडगाव अहिल्यानगर या संस्थेचा मी संस्थापक अध्यक्ष असून यशवंत सेना अहमदनगर शहराचा मी अध्यक्ष असून या दोन्ही संस्थेची कामं अगदी जशी जमतील त्या पद्धतीने आम्ही अहिल्यानगरमध्ये करत आहोत.
शिक्षणाचे माहेरघर असलेल्या कर्जत शहरामध्ये इयत्ता अकरावी व बारावी बरोबरच नीट, जेईई आणि सीईटीची तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी अपॅक्स गुरुकुल अकॅडमीच्या माध्यमातून सुवर्ण संधी उपलब्ध आहे. निकालाची उत्तम परंपरा राखत अकॅडमीचे अनेक विद्यार्थी आज महाराष्ट्रातील नामवंत वैद्यकीय आणि इंजिनिअरिंग कॉलेजमध्ये शिक्षण घेत आहेत. प्रशस्त इमारत, अनुभवी शिक्षक वर्ग, regular test series, high speed internet सुविधा, हॉस्टेल सुविधा, रोज सायंकाळी doubt session, guest lecture, digital classroom, खेळाचे मैदान, चोवीस तास लाईट या सुविधांच्या माध्यमातून निकालाची उत्तम परंपरा कायम राखलेली आहे. तरी आजच आपल्या पाल्याचा प्रवेश निश्चित करा. आमच्याकडील उपलब्ध सुविधा: इयत्ता अकरावी व बारावी साठी रेग्युलर सह नीट, जेईई आणि सीईटी ची तयारी, इयत्ता दहावी पास विद्यार्थ्यांसाठी फाउंडेशन कोर्स, इयत्ता बारावी पास विद्यार्थ्यांसाठी क्रॅश कोर्स. आमचा पत्ता: मारुती सुझुकी शोरूम समोर, नगर रोड, कर्जत. अधिक माहितीसाठी मोबाईल नंबर सत्याऐंशी सत्त्याण्णव सत्याऐंशी सतरा सतरा, सत्त्याण्णव तीस तेहतीस ऐंशी झिरो चार.